गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ. आज आमच्या ट्रिपचा शेवटचा दिवस, म्हणजे आज सगळे आम्ही अयोध्येवरनं निघालो आता. आम्ही दुपारी निघणार आहे. आमचा पूर्ण ग्रुप आज सकाळीच, त्यांची साडेदहाची ट्रेन आहे, तर त्यामुळे ते लोक आता साडेसातला निघतात आहेत. बस त्यांना सी ऑफ करायला आम्ही आमची फॅमिली सगळी आता तयार होऊन खाली चहा वगैरे घेताना एकत्र भेटू आणि त्यांना बाय करू. शेवटचा दिवस असला की थोडंसं म्हणजे मॉरल डाऊन असतं, थोडंसं म्हणजे म्हणतात ना जुदाई का बर्दाश्त नाही होता जुदाई, तर तसं थोडंफार माहोल असतो, उदासी असते. पण ओके, परत नवीन एका ट्रिपमध्ये नवीन वेळी आपण त्यांना सगळ्यांना भेटण्याचा प्रयत्न करू आणि ते आपले ब्लॉग बघतील असं आपण अपेक्षा करू. तर चला त्यांना आपण सगळ्यांना बाय बाय करू आणि सगळ्या कल्पेशला वगैरे पण बाय करण्याचा प्रयत्न करू. आजचा शेवटचा ब्रेकफास्ट ह्या ट्रिपचा, बटाटा वडा आणि पाव. हे पार्सल वाटतं. तर सगळे आता ट्रेनने चाललेत. तर ह्यांची सगळ्यांची दहा पंचवीसशी गोंडावरनं ट्रेन आहे. तर आपला आता शेवटचा दिवस, शेवटचा मुक्काम होता. आपली बाकीची बस तर गेली, तुम्ही आत्ताच बघितलं. आम्ही पण आंघोळ वगैरे करून आता पूर्णपणे फ्रेश झालो आहेत आणि ayodhya नगरीमध्ये आहोत. इकडनं संध्याकाळी पाच वाजता आमचा फ्लाईट आहे. आता वाजले दहा, साडेदहा. थोडा विचार करतोय बाहेर इकडे जवळपास मार्केट मार्केट बाजार जे आहे ते बघू, इकडे लंच घेऊ आणि मग एअरपोर्टच्या दिशेने जाऊ. तत्पूर्वी आमचं हॉटेल मी रात्री दाखवलं नाही हॉटेल, हॉटेल रॉयल पाम हा रॉयलचा ॲड्रेस आहे. आता खाली उतरलं तर तुम्हाला मी परत हॉटेलचं शूट दाखवेन. आमची रूम पण इथे फर्स्ट फ्लोअरलाच होती. हॉटेल छान आहे, छोटं होतं, डिसेंट होतं. हे असं आमचं हॉटेल, हा बेड आणि हा मिरर आणि हा डब्ल्यू डी सी वॉशरूम. छोटं होतं पण ओके, ठीक होतं. आणि असा बाल्कनीतून थोडासा विंडो व्ह्यू. ते काही असं आमचं हॉटेल होतं, रॉयल पाम इन, दोन फ्लोअरचं हॉटेल. हे रायबेली, फतेपूर आणि जगदीशपुरा रोडवरती आहे. आणि हा लखनौ रोड समोरचा
आता आपण कुठे चाललोय?
गुप्तार घाट. तर आपण चाललो आता गुप्तार घाटकडे आणि आम्ही एक छोटं पिल्लू रिक्षा बुक केलं आहे. <laughs> त्याच्यामध्ये आम्ही ह्याच्यात आठ जण बसतात, तर चार जणांमध्ये गाडी फुल आहे.
सगळे पांढरे आहेत, ये.
रेल्वे स्टेशन आहे.
तुमचं काय हातात घेऊन जाऊ
हाँ,
वो फैजाबाद का ayodhya का।
शकता तुम्ही. हो, पण काही गरज नाही ना.
फैजाबाद ayodhya कैंट, इथे ayodhya कैंट है.
कितना वक्त लगता है गोंडा स्टेशन जाने के लिए यहाँ से? कार है या बस है तो?
बस से जाएंगे तो सस्ता पड़ेगा, सौ रुपये किराया लमसम लगेगा।
नहीं नहीं, वो गई अभी आठ बजे निकले तो कित
नहीं नहीं, ऐसे नहीं, हमारी बस थी बड़ी तो वो तो दस बजे तक पहुंचेंगे ना? दो घंटे में पहुंचे पहुंच जाएंगे ना?
हाँ हाँ, दो घंटे।
पोचतील म्हणजे. ये अभी हम लोग जा रहे जहाँ पे, वहाँ पे क्या देखने जैसा है, मतलब घाट?
नदी नदी है, गुप्तार घाट है वही।
वो घाट बोलेगा तो क्या है मीन?
अच्छा
किनारा. किनारा.
अरे वो बड़ा बढ़िया बन गया है।
अच्छा
ओके चलो, मतलब देखने जैसा है ना?
हाँ हाँ, अरे पहले गुप्तार घाट नाम का ही था, लेकिन अब वहाँ बहुत ज़्यादा डेवलप हो गया है।
हाँ अच्छा
अच्छा किया.
ओके.
फेमस.
तर हे आहे गुप्तार घाट. आता येईल असं एकदम समुद्रासारखा वाटतो ना इकडे. आपण
ये शरयू नदी ही है ना?
हाँ हाँ है वही।
पोचलो आपण गुप्तार घाटकडे.
तारका.
तर हे आहे लिट्टी चोखा, इकडचं फेमस कुल्लड चाय.
हिंग पाणी पाणी त्याचा एक फोटो काढून ठेव.
हो, कैसा बुड्ढा? हाँ बीस का
ऐसे नहीं, थोड़ा और कड़क करो तो गरम चाहिए, गरम गरम.
तुला. हे आहे गुप्तार घाट. कुठली नदी? शरा शरयू नदी ना? शरयू नदी. बऱ्यापैकी गर्दी आहे सगळीकडे आणि असे पूर्ण घाट, देऊळ.
हे आहे शरायू मंदिर, मा शरायू देवीचं मंदिर पण आहे इकडे आणि शरायू नदीच्या न जवळच आहे. तर आता आपण बघितलं मुक्तार गुप्तार घाट आणि आता आपण चाललो आहे परत आपल्या हॉटेलच्या दिशेने. लंच करून बारा वाजता चेकआउट करायचं आहे आणि एअरपोर्टच्या दिशेने निघायचं आहे. हे लखनौच्या गल्ल्या, लखनौ नाही सॉरी अयोध्येच्या गल्ल्या आणि इथे छोटे छोटे बंगले, कॉलनीच आहे कुठली तरी.
हो, मी तेच म्हटलं, एकदम सगळे हे आहे, म्हणजे बंगले बंगले आहेत पूर्ण.
हो छान बांधलंय असा छोटासा तिवारी गेट बीट एकदम सिक्युरिटी जबरदस्त आहे इथे. ayodhya मंडी, सब्जी मंडी. तर आता प्रवास संपलेला आहे, शेवटचा टप्पा एअरपोर्टला जायचं आणि असे बसलो आहे. जर विचार करा असा प्रवास जर पूर्ण दहा दिवस करायला लागला असता तर मजा आली असती.
<laughs> आप लोगों को अच्छा लगता रहेगा ना नया रूप ये.
अब हम लोग इसी पे हैं, हमारा मोहल्ला यहीं पे है।
महर्षी वाल्मिकी इंटरनॅशनल एअरपोर्ट. ही नावं कोणी ठेवली असतील?
जब इसमें डाल दिया मेडिकल कॉलेज, वहाँ की ज़मीन की वैल्यू इतनी बढ़ गई, क्या बताएं।
चांगलं आहे ना, महर्षी वाल्मिकी वगैरे. अच्छा, बापरे.
ये भट्ठा वाली रोड थी जो इसका भट्ठा बता रहे हैं कॉलेज वाले, पीछे भट्ठा था।
अच्छा, वो देखो राजेश्वरी दशरथ मेडिकल.
अब ये रोड इतनी बढ़िया बना दिया, पूरा मेडिकल कॉलेज तैयार।
तर हे आहे इंटरनॅशनल वाल्मिकी एअरपोर्ट ayodhya. तर आपण आता अयोध्येवरनं मुंबईचा प्रवास करतोय आणि आता आपण आहोत एअरपोर्टला, ayodhya एअरपोर्टला. फर्स्ट टाईम जर्नी चालू आहे, फर्स्ट टाईम जर्नी अयोध्येवरनं मुंबईसाठी करतोय, मजा येणार आहे. आणि इथे आमचा इंडिगोच्या फ्लाईट पण हे फ्लाय जे फ्लाईट आहे ते आत्ता फर्स्ट फ्लाईट होतं, तर त्यांनी पॅसेंजर्सचे फोटोज म्हणून त्यांच्या मॅगझिनसाठी आमचे फोटोज घेतले. हे फॅमिली फोटो, फॅमिली होती तर फॅमिलीचा एक ग्रुप फोटो म्हणून त्यांनी घेतला. दोनशे रुपये चहा आणि दोनशे पन्नास रुपये कॉफी. तर आपण आता एअरपोर्टला आहोत, कुठला ayodhya एअरपोर्टला, आणि आमचं फ्लाईट लेट होतं, डिले होतं, तर डिले कॅन्सल होऊन टाईम टू टाईम झालं आहे. आम्ही आता लवकर घरी जाणार आहोत बोंबलाचं कालवण खायला.
तर आपलं बोर्डिंग झालेलं आहे. आता फ्लाईट एकदम ऑन टाईम आहे. सव्वा पाच वाजता इकडनं टेक ऑफ होईल. ते थेट मुंबईला सात पंचेचाळीसला आपण मुंबई एअरपोर्टवरती पोहोचू. हे आपलं फ्लाईट, तेव्हा आई तिकडे उभी आहे, तिकडे जवळच आहे. तर आपण चाललोय मुंबईला इंडिगोच्या फ्लाईटने आणि विमानाला भरपूर आवाज आहे. आणि हे पाठीमागे आहे ते ayodhya एअरपोर्ट. फ्लाईट एकदम टाईमवरती आहे. ट्वेंटी टू पुढे सीट मिळाली आहे, मिडल सीट आहे. कॉर्नरला दीदी ताईने जी सीट चेंज करून घेतली ती विंडोला गेली. हे असं फ्लाईट आहे हा बाहेरचा. बस, this one is runway.
In the unlikely event of a water landing, take the life jacket from under your seat, slip it over your head, secure the strap around your waist. Inflate by pulling the red tab or tabs, and to inflate it further, blow into the inflation tube. Tampering with or removing the life jacket without authorization is prohibited.
ते airport, Ayodhya एअरपोर्टवरनं गाडी फ्लाईट आता पुढे निघालं आहे.
Lights or flight raft. Thank you for your attention.
बस कर यार, बडबड बंद झाली. आता रनवेवरती आहे फ्लाईट, अजून स्पीड पकडत नाही आहे. कसलं
काय
उठला की <laughs>
पण खराब होत्या. नंतर हे पण आवाज येत होता असाच, म्हणजे असा, आणि तेव्हा जस्ट एअर इंडिया टेक ओव्हर केली होती ना त्याचा.
टाटाने.
हां.
ह्या सीट पण किती पातळ केल्यात बघ ना, छोट्या छोट्या करून टाकल्या, म्हणजे जेवढं लाईट वेट.
हो, कारण किती जागा राहते ना आणि तेवढं हे होतं.
सगळ्या सीट्स फुल आहेत, ऑलमोस्ट फुल आहे.
हां, मिळालं म्हणजे त्यावेळी जेव्हा सांगितलं
पुढचं मला वाटतं एकदम साडेचारचं डिले झालं.
हम्म, साडेचारचं डिले झालं, बरं झालं आपलं. ते आता आलं म्हणजे मला ते ह्याच्यानंतर आलं
हां,
म्हणून त्यांनी हे नंतरचं ते अगोदर सांगितलं की तसंच दाखवलं आणि डायरेक्ट लगेच.
पिक्चर सुरू झाला, लाईट गेली. <laughs> तर आता लँडिंगसाठी विमान तयार आहे.
काय?
दोन तास दहा मिनटं आत्ता परत झालेत. झोप मस्त लागली होती. पाच पंचवीसला टेक ऑफ झालं बरोबर आणि सात वीसला आता लँड होत आहे. बघूया, अजून दहा मिनिटांनी लँड होईल अशी अपेक्षा आहे. आता आपला हा शेवटचा प्रवास लँड होईपर्यंत आणि तिकडनं मग बाय ओला नाही तर उबेर करून आपण विरारपर्यंत जाऊ. फ्लाईटमध्ये ना आवाज जरा बसलाय, कमी येतोय, उतरल्यावरती बोलू. फायनली आपण पोचलोय मुंबई एअरपोर्टला. अजून डोअर ओपन नाही झाले, त्यामुळे अजून फ्लाईटमध्येच बसून आहे. बरेच जण उभे आहेत फॉर खाली जाण्यासाठी तयारी. गेले तर कॅबिनमधून बॅगा बिगा पण काढून मोकळे. डोमेस्टिक एअरपोर्ट मुंबई, दोन तास दहा मिनिटाचा प्रवास. हातात फुल लगेज, ताईंची बॅग, माझी बॅग. वा, दुसरी बस पण लगेच आली आहे पाठीमागे. ताईची बॅग आता घ्यायला बरी वाटेल. आणि आमचं फ्लाईट होता पाठीमागचं, दुसरी बस पण आली आहे लगेच. अरे ये तिकडे जाऊन, बाहेर जाऊन बघू. सो ऑलमोस्ट आमची सगळी माणसं आलेली आहेत आणि ह्या व्लॉगला इथेच समाप्त करत आहे. आणि जर तुम्हाला आवडले असेल हे सगळे व्हिडिओ जर तुम्ही बघितले असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना सांगा की तुम्हाला कसे वाटले व्लॉग्स, कमेंट्समध्ये कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र, बाय बाय.